सो आम्ही आलो आता अं, भाटल्याला मामाकडे आणि मामाकडे मम्मीच्या आणि आमच्या चालण्यामध्ये गॅप बघा.
ती धावतच नाही.
पोरांदो हा?
तंदुरी बिर्याणी सगळा फिक्स आहे. हे थांब देव बघ.
मॉकटेल
भेटू पुन्हा.
भेटू बुधवारी.
हा बुधवारी.
हा हा प्लॅनिंग हो गया है.
त्याला बुधवारी का?
सनी भाऊ, मी ना देविका, आमचा प्लॅन झालेला आहे.
अकरा दिवसाचा गणपती घेत जातात मंगळवारी, बुधवारचा प्लॅन फिक्स.
आणि बुधवारी
अक्का श्रावणापासून इथपर्यंत व्हेज खाल्ले मी नाही. बुधवारी सकाळच
आमचा प्लॅन पण फिक्स आहे, आमचा मेनू पण फिक्स आहे. येशील का नाही?
सगळ्या सगळ्यात बेस्ट आमचा कोल कोलबी भेंडी.
कोलबीन भेंडी.
हा तो तो एक नंबर खरोखर.
एक नंबर.
ए बाबा.
डील.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज गणपतींचा दुसरा दिवस आहे आणि आज दीड दिवसाच्या गणपतींना बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. आणि आता आम्ही आलो आहे पहिला फुल मार्केट फुल मार्केटला. दरवर्षी मग मी गणपतींच्या एक दिवस आधीच कंठ्या वगैरे घेऊन ठेवते, पण यावर्षी आम्हाला तसं काही जमलं नाही. आम्ही आता दुसऱ्या दिवशी आलो आहे फुल मार्केटला, आलो डायरेक्ट कल्याणला. बाबा फुलं बघ वर फेकले. आणि इकडे A P M C market Kalyan इथे फुल पॅक. आज फुलं महाग असतील मग,
कंटे भेटतील नाही त्याचं या
कंठ्या का नाही भेटणार?
कमी असताना
भेटतील चल. सो इकडे फुल मार्केट फुलांनी गजबजलाय.
पण जाम मग फुलं.
म्हणजे हा ना. सो चला आता बघूया कसं काय मिळतंय.
तिथं कास कास कास.
सो आम्ही आता आलो तीसगाव मध्ये आणि तीसगाव मध्ये तीस गणपती बघायचे आहेत आम्हाला. चालतील ना तीस?
ओके.
तीन. आणि आम्ही आलो आता हो बरोबर चल ना. <laughs> आलो आधी भूषण भाऊच्या घरी.
जेव्हा
जेव्हा जेवण ना आम्ही पण येऊन बसू. दीदी हवरे.
नको नको नको, राहून दे, जाऊचं.
चलो. हाय सिंगर भूषण मेहरच्या घरचा बाप्पा.
हॅलो, आई मारेल तुला.
काय?
शंख दिवा बनवलं ओरिजिनल आहे दिवा.
ते मिठाईवाल्याकडून आणले.
हा ना. जसं विजली असं वाटते, भारी वाटते.
सो आम्ही आता आलो संकेत दादाच्या घरी. इकडे या, इकडे या, या इकडे. घाबरतात ते. मी आलो आता संकेत दादाच्या घरी. म्हणजे पोरं लांबून बघून लाजतात, लांबून बघून लाजतात.
पण संकेत दादा
परत ना बाबा.
हो या.
पोरं आले छोटे छोटे. या ना तुम्ही, लाजता का रे? लाजायचं नाही. नाव सांग, तुमचं नाव काय?
सोहम जनार्दन मोकल.
आणि तुझा?
आला आने वाला समर्थ.
हा हा समर्थ.
समर्थ. समर्थ.
हा, आणि तुझ्या कुठे? याचं नाव काय?
Iron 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 iron.
हा Ion. चल, व्हिडिओ बघता का तुम्ही?
हो.
आवडतात? टुट्टू शेट गेला घरी. <laughs> टुट्टू शेट घरी. आम्ही आता आलो वरुणच्या घरी. गणपती बाप्पा मोरया. चला मग कर.
मग पण भारी आहे, गणपती बघ किती भारी. वर वरून काला पण गणपती किती गोरा बघ.
आता निघालो. Bye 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 bye. आता जातो अजून त्याच्या ताईकडे, मामाकडे. मम्मी बाबू नाही.
हो, कुठं चाललं?
चला. सो आम्ही आलो आता अं, भाटल्याला मामाकडे. आणि मामाकडे मम्मीचे आणि आमचे चालण्यामध्ये गॅप बघा.
ती धावतच नाही.
पोरांदो. हा चाल इकडे मामाकडे.
बाबा आवाजला दिसले ज्वेलर तेव्हाच फोन केले. वा वा वा, आम्हाला का
मामा आणि मम्मी आता रील बनवतात बघा.
जा बाय, साऊंड आण ना पटकन पटकन.
नीट दाब, नीट दाब, तो सोडीन.
Good boy.
Sir मी बोलतो
हा, यो एक इकडं गुड बॉय.
काल आले काल.
अरे चिमट.
नाही नाही नाही, चिंता नाही येत.
हा, मालिश मालिश.
मालिश.
ए अयो.
जैसा वैसा निकलती.
हा, Preparing preparing for for reel.
मला पण नाही इकडं आली पाठ तुला त्याचा होता.
माझा आवरा ना.
बनवा पटापट.
लाती नाही असं मला मस्त बसू असं नाही हो. तसंच करा हो आणि मग झोप तुला एक हो. भाज्या भाज्या
होलीक चालू.
बघ, अख्खी पिशवी ओढली आहेच गणपती विसर्जन.
हा, पाठ होता तो
बघू बोल पिशवी बोलू नको. हा बघ.
पहिले म्युझिकची थोडीशी म्युझिकची
बाई.
तिला म्युझिक आहे ना थोडी
मोबाईल असा ठेवायचा लगे असा पाण्याच्या टाकीत काळा करायचा. हा?
म्युझिक करते. जसं
भीतीन घुस ना अर्धा.
ने मगारी मगारी ने.
आता बाप्पा चालले.
गावाला.
चला बाप्पा निघाले.
चल गणपती.
Ganpati Bappa
Morya.
Bye bye. हा <laughs> बाय बाय
बाय.
बाय बाय. कुठे गेली बच्चा पार्टी? Bye bye China, bye bye. <laughs> आम्ही पण निघतो आता.
हा, चला.
गणपती बाप्पा.
मोरया.
तो आम्ही आलो आता गावात आणि इथे विसर्जनाची तयारी झालेली आहे.
बाबा देव पुसला पण गाडी.
माझ्या काही नाचा. <laughs> ए नाच. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होती
आंबे तुझ वाचून कोणती उल्हासा नरा तल्लीन झाला पटपन. तर गाईज आता
ते राहता बोलतो तुम्हाला.
आम्ही आलो दातिवलीला. हा, तुझे फॅन, तू तुझे फॅन आलो आम्ही. Hi sir, big fan.
Thank you, thank you.
या या प्रताप पाटील सज्जनांची शोभा वारे आमचे घराची.
पण कुठे गेले का काय केलं काय माहिती.
आणि फ्रीचा कॉन्टेंट मिळणार आहे, तुम्ही बघू शकता
कधी जाऊ आमच्या घरी, गणपती बाप्पा आमच्या घरी
काय मिळणार आहे?
फ्रीचा कॉन्टेंट.
या.
महारी ना.
मला बोलण्यात नाही सांगितलं.
सो त्या दिवशी आम्ही या मखराजवळ शूट केला तेव्हा आणि आता मखरामध्ये फरक बघा. देव बसल्यावर वेगळीच वेगळाच फरक पडते ना. मी तो ओळखला नाही.
योच मकर होता.
मग मखर पण मूर्ती पण सेम, पण ते याच्यानं आता जाम फरक दिसते. ते आपला दुसरा गाणे आलेला आहे बघा.
चॅप्टर दिले ना, सगळी लोक चॅप्टर दिले आली अन्नाडी कोणी राहिलाच नाही.
नाही.
घरात प्रॅक्टिस चालूच असते त्यांची.
हा.
सो इथेच शूट झालेला आहे गाणी. गाण्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ब्लॉग झाल्यानंतर तुम्ही गाणी पण एकदा बघून घ्या. सो चला आता
आता नको जा. बाय.
आम्ही पण निघतो. अजून आता जायचं सनी भाऊकडे. निघालो आम्ही. Bye bye. So आम्ही आता आलो.
आरती विरती
आरती नाही, विक्रांत, विक्रांत तू देविका.
तुझी बायको आरती मग
आरती ना माई, मम्मीला पाहिजे आरती, मम्मीला.
बायको जास्त फुगले ना तो.
<laughs> सो चलो आता पोहोचलो आम्ही सनी भाऊकडे. कधी आले तू?
काल आलती, आज वापिस आले.
रोज रोज काय लगीन आहे का?
नाही नाही, लगीन कर नाही, लग्नाला आलो असतो तीन दिवस.
सनी भाऊ कसा आहेस?
हाय बाया, लय सालाप्रमाणे बा, लवकर लवकर जाऊ बाया.
सालाबाद प्रमाणे. <laughs> अरे कसा आहेस?
लाईक करा, फॉलो करा. Pranay Patil double eight double eight.
अय हा
I love you guys. खूप प्रेम द्या दादाला, सबस्क्राईब करा. रपारप नुसता बघायचं काम नका करू.
हा पॉइंट आहे. <laughs> तो इकडे हॅलो. <laughs> एवढा नको, एवढा नको, कमी कर. हा, अख्खा मोदक मम्मीला दे. <laughs> Thank you, thank you. <laughs> Jaydev Jaydev <laughs> Jaydev Jaydev. ध्यान. सो इथे यांचा डान्स चालू झालाय आणि आपला मेन सिंगरच जात नाही.
बाई पोचला का तू?
जा ना भाऊ.
तुझा तुझा ना माझ्या
नाही, मी तू जा, तू जा. जो गाण्या नसेल त्यांनी नाचाचा.
गाणं बायकांसारख्या
<laughs>
नका माझी
बघू, दाखव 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 नका. हो हो, कोणी केली?
माझी एक
ओ my God.
ID BD नाही लागत.
लागतान का दाखव, लागता नाही निकी.
निकी निकी
हा,
ओरिजिनल असते तर करा.
कॉपीराइट नको लागायला म्हणजे झाला. कॉपीराइट का टेंशन नहीं है ना हम लोग को वैसा. हा हा, थकाल थकाल ना, झोपाला जागरण करायचं आज. <laughs> आम्ही निघालो.
काय नाही निघालय.
सांग, ऐका ऐका, bye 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 bye.
Bye bye.
अं, तिला बाय दिलं तर मोबाईल घे.
तुझं नाव काय?
हे मोबाईल घेतल्यावर काय होतं सांग? मोबाईल घेतल्यावरती हा काय होतं?
काय होतं मोबाईल घेतल्यावर?
काय होतं? काय होतं? मोबाईल मोबाईल घेतल्यावर काय खराब होत?
डोले डोले डोले
काय होतं मोबाईल घेतल्यावरती? डोळे खराब होतात ना
डोले खराब होतात. बापरे.
नाही नाही, ए भजी भजन कर.
बाई. मी कसं भ- बाई, मी कसं भजी देतो बाई?
<laughs>
अरे भजी म्हणजे का पापड?
भजी पाहिजे तुला? बाय करा बाय. भजी पाहिजे तुला? भजी भजी देऊ तुला?
भजी पाहिजे? भजी
भजी देऊ का तुला? भजी देऊ? हा
भजी सांग, भजी भजी पाहिजे का बोल. भजी पाहिजे तुला?
नको. मी कस मी कसं भजी देतो?
दे भजी कसं मो तो डोले खराब होतील, थांब.
मोबाईल घेतल्यावरती काय होतं? डोळे खराब होतं ना. आम्ही भजी कसं देतो? भजी पाहिजे?
भजी कसा देतो बघ,
भजी पाहिजे तुला? नको नको.
सांग ना.
कसं भजी देतो मी? बाय कर, बाय कर बायला, बाय कर.
<laughs> बाय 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 कर दीदी मला. बाय बाय कर, बाय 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 कर ना. हा, बाय बाय. त्यांचा फोटो संपत नाही. चला आता आम्ही निघतो. आई बाय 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 बाय. <laughs> चलो देविका, जीविका बाय बाय.
Bye bye mummy.
सोमवारी बाय बाय बाय.
हो हो, सो सोमवारी काय? हां हां, सोमवारी आम्ही आमचा विचार बुधवारचा झाली आहे.
बुधवारची आमची प्लॅनिंग फिक्स आहे.
प्लॅनिंग झाले पण आमचा प्लॅनिंग पण झाले ना, आमचा मेनू पण ठरले.
चिकन चिल्ली, कोलबी, हा नाही भेंडी, कोलबीन भेंडी.
हा, भेंडीन कोल हा नको रे बाबा, ते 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 नको. नाही नाही, उपवास संपले इथं.
ए नाही नाही, मी आहे, माझी डील फिक्स आहे.
हा,
तंदुरी बिर्याणी सगळं फिक्स आहे. ए थांब देव बघ.
मॉकटेल. चलो गाईज, आता भेटूया बाहेर बा नंतर. बाय बाय जुगारी बच्चा कंपनी, बाय बाय.
यांनी बिगडवले, यांनी साप बिगडवले.
ए तो बीज यो ना बी, एक यो एक यो, ही दोघा सेम दिसता ना, दोघा फसवता ना तुम्हाला.
हा तो बघ, तो डाव घेतो सगळे.
दोन डाव जिंकला.
अरे ते दोघा सेम दिसता, सेम पत्ती घेता ना देवी,
मला तर वाटतं फुल झोला करताना लोक.
मग फसवता ना बीज. बघ कसा पॅक
दाखव पत्ती, दाखव कोणती पत्ती आहे, दाखव.
जुगाऱ्यांदो. चलो आता आम्ही जातो बाहेर बाहेर. सनी भाऊ हो बाय बाय,
बाया गुड नाईट, भेटू पुन्हा.
भेटू बुधवारी.
हा बुधारे.
हा हा, प्लॅनिंग हो गया है.
त्याला बुधवारी का?
बुधवारचा ऑल सेट.
सनी भाऊ, मी ना देविका, आमचा प्लॅन झालेला आहे.
अकरा दिवसाचा गणपती घेत जातात मंगळवारी, बुधवारचा प्लॅन फिक्स.
आणि बुधवारी
अख्खा श्रावणापासून इथपर्यंत व्हेज खाल्ले मी ते. बुधवारी सकाळ
आमचा प्लॅन पण फिक्स आहे, आमचा मेनू पण फिक्स आहे. येशील का नाही?
सगळ्या सगळ्यात बेस्ट आमचा कोल कोलबी भेंडी
कोलबीन भेंडी.
हा तो तो एक नंबर आहे.
एक नंबर.
ए बाबा,
डील.
खरोखर भारी लागतात.
मग
ए नाही भारी लागतं, रसा बी भारी होतो.
कोलबीन पण बोंबलन पण ओली ओली.
नाही बोंबलून
ए गणपती येन, गणपती येन, भाजी भाजी.
यानी बिगडवले मच्छी मच्छी करून मगासपासून.
बाया आता तुला.
<laughs>